तर हो मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता अजून एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. मित्रो, शेतकऱ्यांना शेती करत असताना आपल्या शेतामध्ये फळबाग घ्यावयाची असल्यास किंवा रब्बीचे पीक घ्यावयाचे असल्यास किंवा बारमाही पिके घ्यावयाची असतील, नगदीचे पिके घ्यावयाची असली किंवा बरेचसे शेतकरी जे आहेत ते उन्हाळी पिकं घेत असतात, नगदी पिकं घेत असतात, तर त्या शेतकऱ्यांना ही सर्व पिकं घेत असताना त्या पिकांकरिता पाण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता भासते मित्रांनो. आणि पाण्याकरिता लागते शेतामध्ये वीज. परंतु मित्रांनो, शेतामध्ये वीज देत असताना बऱ्याचशा अडचणी येतात. बऱ्याच वेळेस दिवसा वीज देणे शक्य होत नाही, वेळ बदलून वीज द्यावं लागते मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये शासनाने म्हणजे महावितरणने परत शेतकऱ्यांकरिता एक चांगलं पाऊल उचललेलं आहे. वेळोवेळी सरकार शासन सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताकरिता पावलं उचलतच असते मित्रांनो. त्यामधलंच एक महावितरणचं एक महत्त्वपूर्ण महत्त्वाचं पाऊल आहे मित्रांनो. त्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रो, शेतकऱ्यांना आपली शेती भिजवण्याकरिता कृषी पंपाला दिवसा अखंडित वीज पुरवठा कार्यक्षम पद्धतीने मिळण्याकरिता महावितरण मार्फत मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेवर आधारित नवीन धोरण राबविण्यात येत असून पारंपरिक विद्युत खांबांवर आधारित वीज पुरवठा बऱ्याच जागी बंद करून त्याच्या जागी जास्त किफायतशीर दीर्घकालीन पर्याय सौर ऊर्जा याकडे पाहिल्या जात आहे मित्रांनो. तर मित्रो, शेतकऱ्याची अडचण दूर करण्याकरिता आणि वाढत्या मागणीचा ताण कमी व्हावा याकरिता हे सौर ऊर्जेचे धोरण लागू करण्यात येत आहे मित्रांनो. ज्यामध्ये महावितरणने आजपर्यंत जवळपास 2773 मेगावॅट क्षमतेचे 512 सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केल्यामुळे ग्रामीण भागामधल्या कृषी पंपांना दिवसा स्वच्छ, स्थिर आणि अखंड वीज पुरवठा उपलब्ध होत केला जात आहे मित्रांनो. मित्र, महावितरणने दीर्घकालीन वीज खरेदी करारामध्ये सुद्धा अपारंपरिक ऊर्जा स्रोताला अधिक म्हणजे जवळपास 65% आणि बाकी अक्षय ऊर्जेचा समावेश केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या 72,918 मेगावॅट क्षमतेच्या वीज खरेदी करारामध्ये सुद्धा अक्षय ऊर्जेला विशेष प्राधान्य देत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सूक्ष्म नियोजन प्रणाली व्यवस्थापन आणि सौर ऊर्जेच्या वाढत्या वापरामुळे राज्यामधला वीज पुरवठा अधिक स्थिर होताना दिसत आहे मित्रांनो. मित्र, अशातच आता विजेच्या मागणीकडे अचूक नियोजन आणि वीज खरेदीचे व्यवस्थापन सूक्ष्म म्हणजे सक्षम करण्याकरिता महावितरणकडून अजून एक महत्त्वपूर्ण अपडेशन आलेलं आहे मित्रांनो. ज्यानुसार महावितरणने कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आधारित स्वतंत्र प्रणाली विकसित करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने राज्यामध्ये जवळपास राज्यातील जे शेतकरी त्यांच्याकरिता वीज मागणीचा अचूक अंदाज घ्यायला मदत होत आहे मित्रांनो. ज्यामुळे कमी खर्चामध्ये कार्यक्षम तसेच वेळेवर वीज खरेदी करता येण्याकरिता AI प्रणालीला प्राधान्य दिले आहे मित्रांनो. ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्णय घ्यायला व विजेचे नियोजन व्हायला सुद्धा अजून सोपे झाले आहे, अजून सोपे होणार आहे मित्रांनो. तर मित्रो, शेतकऱ्यांकरिता वीज पुरवठा सौर ऊर्जेच्या माध्यमातून कसा देता येईल, जास्तीत जास्त कसा वीज पुरवठा करता येईल, दिवसागणिक वीज कशी देता येईल आणि शेतकऱ्यांना इचुकाट्यापासून म्हणजे जंगली जनावरांपासून वाचवून वेळेवर शेतकऱ्यांना आपल्या पिकाला पाणी देता येईल व चांगले उत्पादन, चांगले उत्पन्न काढता येईल, चांगले उत्पन्न घेता येईल. याकरिता शासनासोबतच महावितरणकडून सुद्धा एक चांगला उपक्रम, चांगली अपडेट आलेली आहे मित्रांनो, जे आपल्या सर्वांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मित्र, नक्कीच आशा करतो की आपणा सर्वांना ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल मित्रांनो. या व्यतिरिक्त या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला चांगली वाटली नसेल, पटली नसेल, याच्या व्यतिरिक्त तुमची जर काही आशा अपेक्षा असतील, वेगळा व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवायचा आहे, तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेमध्ये तुम्ही कळू शकता तुम्हाला कोणत्या विषयावर अपडेट हवा आहे, तुमचे काय प्रश्न असतील त्या संदर्भात आणि तुमच्या वेगळ्या माहितीकरिता एक तुमच्या सांगण्याप्रमाणे त्या माहितीनुसार व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्र, शेतकऱ्यांकरिता ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती सौर ऊर्जे संदर्भातली. शेतकऱ्यांना दिवसागणिक चांगल्या प्रकारे वीज पुरवठा व्हावा, पाणी शेतीला पिकाला मिळावं याकरिताची. तर मित्र, या अशीच वेगवेगळी महत्त्वपूर्ण विश्वासार्ह माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकेल. याकरिता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल मित्रांनो. तर मित्र, लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.